उठले कधी, लिहिलं कधी, एवढं मोठं एक मराठी हिंदीविषयी एवढं ट्विट येत आहे. बहुतेक ते कुठून तरी कुठल्या तरी बंगल्यावरून, सागर बंगल्यावरून किंवा कुठल्या तरी बंगल्यावरून ट्विट तयार करून आलं होतं.
मनसेचं म्हणणं आहे.
नंतरच्या काळामध्ये भाजपसोबत युती होईल का नाही हा प्रश्न मला वाटत नाही. मला असं वाटतं मुंबई आणि ठाणेमध्ये युती नक्कीच होईल असे अ, नीलम गोऱ्हे म्हणाले.
बघा, मला त्यांचे त्या, त्या काय महान व्यक्ती नाहीत. कोणी एक लक्षात घे. दुसरं असं आहे की हिंदीविषयी म्हणाल तर हे उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चाललेलं पडद्यामागचं नाटक
नाशिक प्रकरणामुळे.
आहे. हे नाटक आहे. कुठला तरी एक पक्ष हिंदीची मागणी करतो, मग त्या पक्षाच्या वतीनं कोणीतरी शिवाजी पार्कावर जाऊन नेत्यांशी चर्चा करतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे कुठले कधी, लिहिलं कधी, एवढं मोठं एक मराठी हिंदीविषयी एवढं ट्विट येत आहे. बहुतेक ते कुठून तरी कुठल्या तरी बंगल्यावरून, सागर बंगल्यावरून किंवा कुठल्या तरी बंगल्यावरून ट्विट तयार करून आलं होतं. इतकी तत्परता असू शकते. मराठीविषयी प्रेम आहे ना आम्हाला, पण दुसऱ्या भाषेचा आम्ही द्वेष करणार नाही, पण लादू नका विद्यार्थ्यांवरती, हे ओझं लादू नका, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्राला, मुंबईला हिंदी शिकवण्याची किंवा लादण्याची गरजच नाही. ज्या नगरामध्ये या जगातला उत्कृष्ट हिंदी सिनेमा तयार होतो, आतापर्यंत लाखो सिनेमे हिंदी तयार झाले, हिंदी गाणी तयार झाली, ती जगभरात गाजतात, आम्ही गुणगुणतो, आम्ही सिनेमे पाहतो, मग आम्हाला कशाला तुम्ही हिंदी शिकवताय? शिकवू नका आम्हाला, तुम्ही गुजरातला शिकवा.
तर मनसेचं म्हणणं आहे की आम्ही हिंदी नाही हिंदू आहोत.
ते ठीक आहे हो, ते कुठून तरी आलं स्क्रिप्ट वाचू नका. तुम्ही कधी हिंदू झालात? कधी मराठी असता, कधी हिंदू असता, कधी बिंदू असता, कधी सिंधू असता, काय ते ठरवा, काय ते ठरवा तुम्ही. हे सुधाकरासारखा एकच प्यालामधलं बोलू नका.
साहेब, मराठीत आहे की raj thackeray यांनी काल एक निवेदन काढलं, त्यात ते असं म्हणता आहेत की हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार नाही,
बीडमध्ये एका महिला वकिलाला
बा कोण खपवून घेत आहे हे तुम्ही हे देवेंद्र फडणवीसना सांगा.
आम्ही हिंदू आहोत, हिंदी हिंदी नाही.
हे त्यांचं जे नाटक चाललंय ना, हे तुमच्याशी संगनमतानं, ते तुम्ही त्यांना परत एकदा बोलवा चहाला कॅफेत तुमच्या. काल एकनाथ शिंदे नावाचे गृहस्थ आले कॅफेत आणि लगेच दुसऱ्या दिवशी एवढं मोठं ट्विट, उठले कधी, लिहिलं कधी, काय म्हणजे आहे की नाही काय? म्हणजे आम्ही पण माणसं आहोत, आम्ही पण लिहिणारे लोक आहोत राव. मराठीचा सन्मान या महाराष्ट्रात राहायला हवा. मराठी या राज्याची राजभाषा आहे, तिच्या अंगावर भरजरी वस्त्रच पाहिजेत आणि तिच्या अंगावर राजमुकुटच हवा. हिंदी या देशात राहणार, मी देशाची गोष्ट करतो. राष्ट्रभाषेचा दर्जा आहे, आम्ही राष्ट्रभक्त आहोत. हिंदी आणि हिंदू नंतर करू आपण. हे राजकारणापुरते धंदे आहेत. उद्या त्यांना कोणी सुपारी दिली अन्य कोणाला, ते म्हणतील नाही उर्दू पण चालेल. हे सगळे सुपारीची कामं असतात.
आम्हाला माहिती आहे, या महाराष्ट्राला माहिती आहे आपण काय आहोत ते. आणि महाराष्ट्र असं स्वतःला लादून घेणार नाही आणि कोणत्याही भाषेचा बलात्कार महाराष्ट्रावर होत नाही. इतकी वर्ष झाली, खूप प्रयत्न झाले. तुम्ही ह्याच्यावरती नाही बोललात की फडणवीसांचे एक नेते भैयाजी जोशी घाटकोपरला गेले आणि म्हणाले या भागाची भाषा गुजराती आहे, त्याच्यावरती रिॲक्ट झाले का कोणी? भाषा गुजराती आहे म्हटले, जिथे जातात त्या भागाची भाषा महाराष्ट्रात वेगळी असू शकते का? या महाराष्ट्राचा आत्मा, भाषा, संस्कार आणि संस्कृती मराठी आहे आणि ती मराठीच राहणार. शिवसेना त्यासाठी स्थापन झाली, त्यासाठी आमच्याकडे कोणी चहा पानाला येऊन आमरसपुरी खायची गरज नाही. आम्ही त्यांना ठणकावून सांगू,
नाही, पण राऊत साहेब, महापालिका निवडणुका आहेत लवकरच.
हा महापालिका निवडणुकीचाच डाव चाललेला आहे.